नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, 22 एप्रिल 2025 रोजी काश्मीर येथील पहलगाम या पर्यटन स्थळावर काही अतिरेकी आले आणि त्यांनी अंधाधुंद गोळीबार केला, हमला केला आणि त्या हमल्यामध्ये 26 निरपराध, ज्यांचा काही दोष नाही अशा निरपराध पर्यटकांचा जीव गेला. आणि तेव्हापासून आजपर्यंत या विषयावर सातत्याने बोललं जातं, लिहिलं जातं आणि याच्यावर चर्चा होत असतात. आणि आता दिल्लीमध्ये लोकसभेचं अधिवेशन सुरू झालेलं आहे. ज्या वेळेला हा हल्ला झाला आणि त्यावेळेला त्या परिसरामध्ये पोलीस नव्हते, त्या परिसरामध्ये मिलिटरीचे जवान नव्हते किंवा केंद्र सरकारचे जे संरक्षणाचे डिपार्टमेंट आहे त्यापैकी कुणी नसल्यामुळे त्या ठिकाणी हा अंधाधुंद गोळीबार झाला आणि त्या ठिकाणी 26 माणसं मारली गेली. तेव्हा त्या जागेवर पोलीस पहारा किंवा मिलिटरी किंवा जवान का तैनात करण्यात आले नाही? त्या ठिकाणी पोलीस किंवा मिलिटरी जवान तैनात करण्यात का आले नाहीत? या संदर्भामध्ये सातत्याने बोललं जातं व ते अतिरेकी अजूनही पकडले गेले नाहीत अशा पद्धतीने विरोधी पक्ष सातत्याने बोलत राहतो. तेव्हा आता बाकी दिल्लीमध्ये सुरू असलेल्या लोकसभेमध्ये विरोधी पक्षाच्या नेत्यांनी अत्यंत उत्कृष्ट भाषण करून आणि सरकारवर अक्षरशः तोफ डागली आणि सरकारवर प्रश्नांचा भडीमार केला. त्यामध्ये काँग्रेसचे खासदार जे गोगोई म्हणून आहेत त्यांनी अत्यंत उत्कृष्ट भाषण केलं, प्रभावी भाषण केलं आणि त्या ठिकाणी या काँग्रेसच्या खासदाराने मोदी साहेब असतील, शहा साहेब असतील किंवा राजनाथ सिंग संरक्षण मंत्री आणि संपूर्ण मंत्रिमंडळ यांच्यासमोर अनेक प्रश्नांचा भडीमार केला आणि अहम प्रश्न उपस्थित करून त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या सरकारला खिंडीमध्ये पकडलं. कारण की हे घटना घडल्याच्या नंतर ऑपरेशन सिंदूर नावाची जी मोहीम सरकारने पार पाडली आणि अतिरेक्यांचे असणारे अड्डे उद्ध्वस्त केले, ती जी योजना ठरली होती त्या योजनेला नाव दिलं दिलं होतं सिंदूर. म्हणजे सैन्यदल, संरक्षण मंत्री आणि माननीय पंतप्रधान यांच्या विचारमेळातून अशा मोहिमांना नाव दिलं जातं. एखादी गोष्ट फत्ते करून यायची असेल तर त्या मोहिमेला नाव दिलं जातं. जसं विजय ऑपरेशन म्हणतात, विजय ऑपरेशन, जसं सिंदूर ऑपरेशन, तसं आता हे महादेव ऑपरेशन, अशा वेगवेगळ्या नावाचे, म्हणजे कारगिलच्या टायमाला कारगिल ऑपरेशन, अशी एक त्या मोहिमेला नाव दिले जातात. तर ते एक सिंदूर ऑपरेशन. तर या सिंदूर ऑपरेशनच्या संदर्भामध्ये या काँग्रेसच्या खासदारांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. त्याचप्रमाणे अत्यंत महत्त्वाचं म्हणजे भाषण केलं ते सुप्रिया सुळे यांनी. महाराष्ट्रातील नेत्यांपैकी पृथ्वीराज चव्हाण हे काँग्रेसचे नेते हे अत्यंत उत्कृष्ट भाषण इंग्रजीमध्ये भाषण करतात, अत्यंत उत्कृष्ट इंग्रजी बोलतात आणि त्यांच्यानंतर सुप्रिया सुळे या अत्यंत उत्कृष्ट इंग्रजी बोलतात, अत्यंत उत्कृष्ट इंग्रजीमध्ये भाषण करतात आणि सुप्रिया सुळे यांनी अत्यंत उत्कृष्टपणे या सिंदूर ऑपरेशनच्या संदर्भामध्ये किंवा पहलगाम हल्ल्याच्या संदर्भामध्ये त्यांनी त्या ठिकाणी भाषण केलं. काही प्रमाणात हिंदी बोलल्या आणि इंग्रजीमध्ये. तर त्यांनी अहम प्रश्न उपस्थित केले सरकारच्या पुढे की ते 5 अतिरेकी अजून मिळाले नाहीत किंवा त्या ठिकाणी संरक्षण का ठेवलं गेलं नाही आणि अनेक प्रश्नावर सुप्रिया सुळे यांनी प्रभावी भाषण केलं आणि सरकारकडे त्यांनी याविषयी दाद मागितलेली आहे. परंतु अत्यंत महत्त्वाचं भाषण ज्यांनी केलं असेल ते म्हणजे त्यांनी 10-12 मिनिटच भाषण केलं, ते MIMचे अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी. हे असदुद्दीन ओवैसी खरं म्हणजे ते बॅरिस्टर आहेत, अत्यंत अभ्यास करणारी व्यक्ती आहे आणि ते उत्कृष्ट वक्ते आहेत. आवेशपूर्ण भाषणं ते करतात आणि या ओवैसीच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टी किंवा त्यांचे काही सहयोगी हे सातत्याने नकारात्मक बोलतात की पाकिस्तान धार्जिणीय, सातत्याने मुसलमानांचा द्वेष आणि हे मुसलमान म्हणजे पाकिस्तान धार्जिणे आहेत अशा पद्धतीने त्यांच्याबाबत बोललं जातं. परंतु त्याच असदुद्दीन ओवैसींनी अत्यंत उत्कृष्ट भाषण केलं व त्यांनी सरकारला जाब विचारला की आपण जे हे हत्याकांड झालं त्याच्यानंतर जे आपण पाकिस्तानवर लढाई सुरू केली होती आणि ऑपरेशनच्या सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानमध्ये असणाऱ्या अतिरेक्यांचे अड्डे आपण उद्ध्वस्त केले. हे करत असताना आपण पूर्ण पाकिस्तानला धडा शिकवायला पाहिजे होता आणि भारतातला जो भारताचा काही भाग आहे काश्मीरमध्ये तो मुक्त करायला पाहिजे होता आणि आरपारची लढाई करणं गरजेचं होतं. परंतु आपण ही लढाई का थांबवली? तर त्यांचं असं म्हणणं आहे की अमेरिकेचे जे अध्यक्ष आहेत ट्रम्प यांच्या सांगण्यावरून ही लढाई, हे युद्ध थांबवलं गेलं, अशा पद्धतीचं एक जबरदस्त भाषण ओवैसी यांनी केलं आणि एक भारतीय आणि भारताचा अभिमान आणि भारताच्या संरक्षणासाठी आम्ही सगळे एक आहोत अशा पद्धतीचा मॅसेज त्या ओवैसी साहेबांनी दिला आणि सरकारला त्यांनी जाब विचारला की पाकिस्तानला आता ही वेळ आली होती त्यांना चांगला धडा शिकवण्यासाठी, परंतु आपण हे जी लढाई का थांबवली, आपण यापुढे देखील. आणि त्या दरम्यान ज्या वेळेला ऑपरेशन सिंदूर चाललं होतं किंवा हां आणि ऑपरेशन सिंदूर ज्या वेळेला आपल्या रणरागिणी ज्या मिलिटरीच्या ज्या प्रमुख होत्या त्यांचा देखील याच्यात सहभाग होता आणि मिलिटरीच्या जवानांनी काटेकोरपणे जाऊन त्या ठिकाणी अतिरेक्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. पण त्या दरम्यान आपले देखील काही विमानं पडलेले आहेत किंवा अशा पद्धतीची खरी खरी माहिती सरकारने दिली पाहिजे, अशा पद्धतीचं या नेत्यांनी मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. परंतु हे त्यावेळेला ऑपरेशन चालू होतं त्यावेळेला जे सातत्याने 24 घंटे मोदी साहेबांची प्रशंसा करतात, भारतीय जनता पार्टीची प्रशंसा करतात, ते त्यांना खरं म्हणजे जे पत्रकार आहेत, ते मोठे मोठे मीडियावाले आहेत, चॅनेलवाले आहेत, विरोधी पक्षाचे लोक त्यांना गोदी मीडिया म्हणतात. तर ते गोदी मीडियावाले त्यावेळेला अशा काही बातम्या रंगवून सांगत होते, मोठ्याने ओरडून ओरडून चिल्लून सांगत होते की आता आपलं सैनिक फार कराचीपर्यंत गेलेलं आहे, आता कराची पादक्रांत होणार आणि आता भारत आपला जो जसा इंदिराजींनी पाकिस्तानचे दोन तुकडे केले आणि बांगलादेश निर्माण केला, तशाच पद्धतीने आता मोदी देखील या पाकिस्तानचे तुकडे करणार आणि आपला जो काश्मीरमध्ये आपला जो काही भाग तिकडे गेलेला आहे पाकिस्तानमध्ये तो देखील आता आपण घेणार, अशा पद्धतीचे बातम्या 24 घंटे हे गोदी मीडियावाले देत होते. परंतु त्याच वेळेला हे सिंदूर ऑपरेशन फत्ते झाले व लढाई थांबवली अशा पद्धतीची संरक्षण मंत्र्यांनी घोषणा केली आणि मग या विषयावर खरं म्हणजे विरोधी पक्षाच्या नेत्यांनी, म्हणजे सुप्रिया सुळे असतील किंवा गोगोई असतील किंवा ओवैसी असतील किंवा शिवसेनेचे जे खासदार आहेत, त्यांनी देखील चांगलं भाषण केलं, प्रभावी भाषण केलं आणि त्यांनी सगळ्यांनी मागणी केली की या ठिकाणी त्याच वेळेला पाकिस्तानला चांगल्या प्रकारचा धडा शिकवण्याची हीच वेळ होती. आपण हे म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी सांगितल्यामुळे तुम्ही हे युद्ध थांबवलं काय, अशा पद्धतीचं मागणी विरोधी पक्षांनी आणि अशा प्रकारचं म्हणणं विरोधी पक्षांनी लोकसभेमध्ये मांडलं. तेव्हा पाहूया अशा विरोधी पक्षांच्या नेत्यांनी केलेल्या हमल्याला कशा पद्धतीने मोदी साहेब उत्तर देतात. परंतु मोदी हे प्रखर वक्ते आहेत आणि भारतीय जनता पार्टी असेल किंवा भारतीय जनता पार्टीचे नेते असतील किंवा अमित शहा किंवा मोदी साहेब हे वाकबगार आहेत की ज्या वेळेला अशा काही घटना घडतात, काही मोठे प्रसंग घडतात, मोठ्या दुर्घटना घडतात, त्यावेळेला ते त्या विषयाचं लक्ष हटवण्यासाठी ते काँग्रेसच्या काळामध्ये काय काय घटना घडलेल्या आहेत आणि काँग्रेसच्या काळामध्ये किती किती नुकसान झाले त्याचा ते पाढा वाचत असतात, जेणेकरून झालेल्या म्हणजे मोदी साहेबांच्या कालखंडामध्ये झालेल्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करावं, दुसरीकडे त्याचा विषय घेऊन जाण्यासाठी ते सरकार म्हणजे भाजपचं सरकार आहे किंवा त्यांचे नेते म्हणजे मोदी साहेब वगैरे, तर ही मंडळी अशा वेळेला त्या प्रश्नाच्या लक्ष हटवण्यासाठी काँग्रेसच्या काळामध्ये कशा कशा घटना घडलेल्या आहेत याचा ते पाढा वाचत असतात. तेव्हा अशाच पद्धतीने आता विरोधी पक्षांची भाषणं झाल्याच्यानंतर या सिंदूर ऑपरेशनच्या संदर्भामध्ये किंवा पहलगाम हल्ल्याच्या संदर्भामध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे उत्तर देतील, परंतु अशाच पद्धतीने उत्तर देण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा पाहूया मोदी साहेब विरोधी पक्षाच्या नेत्यांना कशा पद्धतीने उत्तर देतात आणि भावी काळामध्ये या भारतावर या पाकिस्तानच्या वतीने हल्ले होणार नाहीत याच्यासाठी कसा बंदोबस्त करतात हे बाकी देशाची जनता पाहण्यासाठी आतुर आहे. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, आपण या माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी धन्यवाद.